शिवा 7 जानेवारी प्रोममध्ये नेहा आशूशी बोलते आणि आशू शिवाचं भरभरून कौतुक करतो. नेहा ते रेकॉर्डिंग सगळं शिवाला पाठवते. शिवा ऐकते, तिच्या मनामध्ये लड्डू फुटतात. दोघांचं लग्न मोडण्यासाठी आणि आशू नेहाचं लग्न लावण्यासाठी आता कीर्ती आणि दिव्याचा प्लॅन चालू होतो. पण चंदन मात्र शिवाची साथ देत असतो. सगळे गॅरेजमध्ये भेटतात आणि डिस्कस करत असतात. दिव्याचा स्वभाव माहीत असल्यामुळे काय काय होणार हे चंदन सगळ्यांना सांगत असतो. पण शिवाला मात्र आशूबद्दल खूप खात्री असते. ती मला माहिती आहे, काही झालं तरी आशू लग्नाला होकार नाही देणार. कंपनीची मीटिंग असते, त्यामध्ये शिवा पण जाते. आशू प्रेझेंटेशन देत असतो. कंपनीच्या एम्प्लॉईंना एक दिवस सुट्टी असते. ती सुट्टी कॅन्सल करून काम कसं वाढवता येईल हे आशू सांगत असतो. कंपनीचे बोर्ड मेंबर और इतर कंपनीचे बोर्ड मेंबर ह्या सगळ्यांना आशूची कल्पना खूप आवडते. आणि आशू म्हणतो, एक दिवस जास्त काम केल्यामुळे त्यांना पण पैसे मिळतील. एकजण म्हणतो, गुड, यामुळे आपल्या कंपनीचे एम्प्लॉई पण खुश होतील आणि यामुळे कंपनीला पण फायदा होईल. दुसरा म्हणतो, ओ एक्सलेंट प्रेझेंटेशन आशुतोष. शिवा हातवर करत म्हणते, मला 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 एक प्रश्न आहे. सगळे शिवाकडे बघायला लागतात. शिवा म्हणते, मला असं वाटतं तो एक दिवस काम वाढायची आयडिया अजिबात चांगली नाही आहे. आता आशू तिच्याकडे बघायला लागतो, कारण त्याला माहीत असतं की शिवा खूप हुशार आहे आणि आम आदमीचा ती खूप विचार करते. त्यामुळे हिच्या डोक्यातून काहीतरी सुपर आयडिया येणार हे त्याला माहीत असतं. नेहा स्माईल करून बघत असते. तुम्हाला काय वाटतं, शिवा जी आयडिया देईल ती योग्यच असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.